नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत झरीविनायक मंदिराच्या इथे. आता हा आहे भाट्ये बीच. बघा, हा बघा, आज पाऊस पण कमी आहे. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो लाईट हाऊसला नेणार म्हणून, पण काही अडचणीमुळे तिकडे जाता येत नाही आहे. तिकडे थोडी बंद ठेवलेला आहे लाईट हाऊस तात्पुरता पावसामुळे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेन. आता आपण जाणार आहोत झरीविनायक मंदिरला. चला. इथून राईट साईडला गेलो की आपल्याला समुद्र आहे मस्त असा, तुम्हाला दाखवतो आता. चला आतमध्ये जाऊया आपण. आणि याच्याच पुढे झरीविनायक मंदिर आहे, पुढे थोडंसं गेलं की तुम्हाला आधी समुद्र दाखवतो एकदा. हा बघा, मस्त असा वारा सुटला आहे आणि आज पाऊस पण कमी आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायला खूप मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला आता बाहेरूनच दाखवतो, कारण का आपल्याला पुढे पण जायचं आहे बीचवरती. बघा, आपण पोहोचलो आहोत झरीविनायक मंदिरच्या परिसरात. हे बघा, आता आपण आज जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. हे बघा, माझ्या पाठी तुम्ही बघू शकता झरीविनायक मंदिर आहे. आता आज जाऊन आपण तिकडे दर्शन घेऊया आणि तुम्हाला तिथे काय आहे ते दाखवणार आहे व्यवस्थित असं. तर चला.
हे बघा, तुम्ही समोर बघू शकता, इथे ओपन जिम पण आहे. तुम्ही आलात की नक्की व्हिजिट करा. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे वर्कआउट दाखवलेले आहेत. हे बघा, समिती अंतर्गत करण्यात आलेले आहे. हे बघा, समोरच आपले मंदिर आहे आणि याच्या बरोबर फ्रंटलाच हे जिम आहे. हे बघा, तुम्ही आलात की नक्की व्हिजिट करा. हे बघा, ओपन जिम आहे, फ्री आहे एकदम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडच्या बेल आयकॉनला दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील.